नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news. Vita शहरातील किराणा व्यापाऱ्यांचे प्रश्न अडीअडचणी सोडवण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. इथून पुढच्या कालखंडामध्ये नगरपालिकेच्या माध्यमातून व्यापाऱ्यांच्या सर्व प्रश्नांना, अडीअडचणींना न्याय देण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केला जाईल. विट्याच्या उर्वरित विकासाच्या दृष्टीने भरीव स्वरूपाचा निधी आणून सर्व क्षेत्रातील कामांना न्याय देण्यासाठी आपण भाजप सत्तेबरोबर जाण्याचा निर्णय घेतलाय. केंद्रात राज्यात भाजपचे शासन असल्याने नगरपालिकेसाठी जास्तीत जास्त निधी उपलब्ध करण्यासाठी आणि तसाच शब्द मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी दिल्याने आपण भारतीय जनता पार्टीमध्ये सामील झालो आहोत. त्यामुळे सर्व व्यापारी संघटना, असोसिएशन यांनी भाजप पक्षाच्या सर्व उमेदवारांना कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून VITA नगरपालिकेवर भाजपचा झेंडा फडकवण्यासाठी सहकार्य करावे, असे प्रतिपादन माजी नगराध्यक्ष वैभवदादा पाटील यांनी केले. VITA नगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विट्यातील सर्व किराणा व्यापारी संघटना आणि असोसिएशनच्या बैठकीत ते बोलत होते. अध्यक्षस्थानी माजी आमदार सदाशिवभाऊ पाटील, मनमंदिर उद्योग समूहाचे सर्वेसर्वा अशोकभाऊ गायकवाड होते. दादा पुढे म्हणालेत की नगरपालिकेच्या माध्यमातून व्यापार उद्योगाला चालना, नगरपालिकेचे व्यापारी संकुलन, दुकानगाळे बांधून काही प्रमाणात विट्यातील व्यापाऱ्यांना दिलासा दिलाय. पण भविष्यकाळात व्यापाऱ्यांच्यासाठी सुद्धा नगरपालिकेच्या माध्यमातून भरीव स्वरूपाचं मोठं कार्य करण्याच्या दृष्टीने आम्ही प्रयत्नशील राहणार आहोत. तुमचे कोणतेही प्रश्न आणि अडचणी असू द्या, ते सोडवण्याच्या दृष्टीने मी नक्की प्रयत्न करीन. या बैठकीला विट्यातील सर्व किराणा व्यापारी संघटनेचे पदाधिकारी, व्यापारी उपस्थित होते. Bureau report, seven star news.